महामानव, भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्त सर्वप्रथम मी या ठिकाणी उपस्थित व आपल्या वरणगाव शहर व परिसरातील सर्व नागरिक, माता, बंधू, भगिनी यांना हार्दिक शुभेच्छा देतो. बाबासाहेबांच्या कार्याच्या संदर्भात बोलायचं झाल्यास, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांचं ब्रीद वाक्य होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. आणि आज आपण पाहतो की शिक्षणाच्या सर्व सुविधा उपलब्ध असतानाही आजचे तरुण मुले मागे राहतात. मी त्यांना सांगू इच्छितो, बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घ्यावा. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून शिक्षण घेऊन चांगली प्रगती करावी, आपली प्रगती करावी, आपल्या वरणगाव शहराची व परिसराची प्रगती करावी. बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र घडवावा, देश घडवावा अशी सर्वांना विनंती करतो. सर्वांना बा बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या शुभेच्छावर दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.